कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान news channel K K news Konkan.
चव्वेचाळीस म्यूल बँक खाती गोठवून तब्बल एकोणीस कोटी चव्वेचाळीस लाख तीन हजार चारशे त्र्याण्णव रुपये सील केले सायबर सेलने. अलिबाग रायगड सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक शून्य आठ दोन हजार पंचवीस अन्वये दिनांक एकोणीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी ऑनलाईन गेमिंग व जुगार ॲपद्वारे फसवणुकीचा मोठा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी अमित बापू जाधव, वय सदतीस, नागडोंगरी, चेंढेरे, अलिबाग यांच्याकडून A M nine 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 online games app, Madhur Matka, Pari match यांसारख्या ॲपवरून दहा हजार रुपये फसवले गेल्याने त्यांनी तक्रार नोंदवली होती. सायबर पोलिसांनी तपास करताना चव्वेचाळीस म्यूल बँक खाती गोठवून तब्बल एकोणीस कोटी चव्वेचाळीस लाख तीन हजार चारशे त्र्याण्णव रुपये सील केले आहेत. या प्रकरणात A M nine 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 gaming ॲपशी संबंधित आरोपी भारमल हनुमान मीना, रा उलियाना, सवाई माधवपूर, राजस्थान याला अटक केली असून उर्वरित पाच आरोपींचा शोध सुरू आहे. तपासात असेही उघड झाले आहे की या फसवणुकीत सामान्य नागरिकांच्या व लहान दुकानदारांच्या नावावर करंट अकाउंट्स उघडून मोठ्या प्रमाणावर पैशांची देवाणघेवाण केली जात होती. I D F C bank Bhubaneswar शाखेतील पावके सोल्युशन्स, एल ए पी टुरा, ॲपेक्सिओ लिमिटेड यांसारख्या खात्यांमधून मागील दोन महिन्यात शेकडो कोटी रुपयांचे व्यवहार झाल्याचे निदर्शनास आले आहे. एन्फोर्समेंट डायरेक्टरेटकडून देखील या प्रकरणाचा तपास सुरू असून सुमारे तीन हजार कोटी रुपयांची रक्कम पाचशे म्युअल खात्यांत गोठवण्यात आली आहे. जनतेस आवाहन: गुगल व प्लेस्टोअरवर उपलब्ध असलेल्या ऑनलाईन गेमिंग व जुगार ॲप्सद्वारे फसवणूक झाल्यास त्वरित स्थानिक पोलीस स्टेशन किंवा रायगड सायबर पोलिसांकडे तक्रार नोंदवावी, असे आवाहन करण्यात आले आहे. के के न्यूजसाठी प्रतिनिधी अमोल.
आमच्याकडे एक फिर्यादी आला होता. त्याचे असं म्हणणं आलं की त्याचे मोबाईलवरती बरेच असं ऑनलाईन गेमिंग आणि गॅम्बलिंगची ॲड्स येत आहे. जवळपास पंचवीस सव्वीस त्यांनी ॲप्सचं नाव सांगितलं आणि त्याच्यातले एकाचा त्याला आमिषमध्ये तो फसला आणि मग त्यांनी त्याच्यात दहा हजार रुपये, पंचवीस हजार रुपये आणि पंधरा हजार रुपये असे टाकले. त्याची काय समज झाली की हे सर्व ॲप्स याच्यावरती उपलब्ध आहे प्ले स्टोअरवरती, त्यामुळे हे सर्व लीगल असेल आणि जे मटका जुगार असतात ते फिजिकलमध्ये बंद आहे, त्यामुळे हे लीगल असेल, त्यामुळे त्यांनी पैसे टाकले आपले गुगल वॉलेटवरून. आता नंतर ज्यावेळी त्यांनी त्या ॲपवाल्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, हे मी गेम खेळलो पण मला काही पैसे मिळाले नाही, तर तिथून त्याला काय उत्तर प्रतिसाद मिळाला नाही. मग त्यानंतर तो आमच्याकडे आला आणि मग आपण ह्या सर्व जे ॲप्स आहे, मी थोडक्यात त्यांचे नाव सांगते आपल्याला. A M triple nine online games, Madhur Matka online app, Bet Vibe, Lucky Spin, Casino Days, Blue Chip, Wavada, Parimatch, Lucky Nikki असे अजून दहा ॲप्स आम्ही या एफ I आरमध्ये घेतलेले आहे. आता ज्यावेळी आपण या गुन्ह्याची तपास ची सुरुवात केली तर असा लक्षात आला की जे A M triple nine app आहे त्याचे पुढचे पैसे एक राजस्थानमधले सवाई माधोपूर जिल्ह्यामध्ये उलियाना म्हणून गाव आहे, तिथले एक व्यक्तीच्या अकाउंटमध्ये गेलेले आहे. त्या गावात बरेच व्यक्ती असे आहे ज्यांच्या हे म्यूल अकाउंट्सच्या काम आहे आणि त्या व्यक्तीचे त्याचं नाव आहे भरमल हनुमान मीना. त्याचे स्वतःचे कुटुंबियाचे नऊ लोक तसे आहे ज्यांच्या नावावरती हे ॲप्स आहे आणि प्रत्येक अकाउंटला एक लाख रुपये प्रतिदिवस असं येत आहे कमिशनच्या स्वरूपात आणि बाकी त्याचे हे येतात. पुढच्या जे आपले एक ॲप होती परिमॅच म्हणून, आपल्याला सर्वांना माहीत असेल की परिमॅच विषयी ईडी कडून पण चौकशी सध्या चालू आहे. हे युक्रेनचे काही लोकांची ॲप आहे त्यांच्या नावावरती रजिस्टर्ड आणि या अंतर्गत ईडीने जवळपास तीन हजार कोटी रुपये पाचशे असे म्यूल अकाउंट्समध्ये जप्त केलेले आहे. तर आपल्याला आपली तपासात असा निष्पन्न झाला की जे आपल्याकडचे फिर्यादीचे पंचवीस हजार रुपये त्यांनी या ॲपमध्ये टाकले होते ते पुढे जाऊन एका कंपनीच्या नावावरती गेले ज्याचं नाव आहे न्यू थ्री जी सर्व्हिस आणि त्याचे डायरेक्टर दाखवलं गेलं आहे रमाकांत साहू. आता गंमतची गोष्ट अशी आहे की हे रमाकांत साहू एक छोटीशी मोबाईल शॉप रिपेअरच्या दुकान आहे त्याची भुवनेश्वरमध्ये आणि त्याच्या अकाउंटमध्ये फक्त दोन महिन्यात छप्पन कोटी रुपये आलेले आहे. त्यानंतर पुढे आपल्याला लिंक लागला त्याच ट्रान्झॅक्शनमध्ये एक कंपनीच्या पे क्यू सोल्युशन्स, त्याची डायरेक्टर आहे ह्या रमाकांत साहूची आई जे की पचपन वर्षाची आहे. तिच्या अकाउंटमध्ये मागील दोन महिन्यात एकशे चौदा कोटी रुपये आले आणि गेलेले आहे. आणि परत परिमॅचमध्येच आपण ज्यावेळी दुसरे अकाउंटला गेलो तर तो रजिस्टर्ड आहे ला पिट्युरा एक कंपनी केलेली आहे आणि त्याचे डायरेक्टर सौभाग्य रंजन बेहरा असं दाखवली आहे. हिच्या अकाउंटमध्ये मागील दोन महिन्यात एकशे शहाऐंशी कोटी पैसे आले आणि गेले आणि हे सर्व वेगळे आहे, असं नाही की एका अकाउंटमध्ये जे एकशे चौदा आले तेच पुढे फॉरवर्ड झाले, हे वेगवेगळे आहे. आणि हे सर्व पैसे कोणाचे आहे? आपले शक्यतो दुसरे भारतीय नागरिक जे आहेत ज्यांचे फोनवरती पण तसेच प्रकारचे ॲड्स आले आणि मग त्यांना वाटलं हे प्ले स्टोअरवरती उपलब्ध आहे तर लीगलच असतील आणि मग त्यांनी डाउनलोड केला आणि त्यांचे सर्व पैसे गेले.
यापुढे या तपासात आमच्या असं पण निर्देशात आलेला आहे की ह्या सर्व जे बँक अकाउंट्स आहे, न्यू थ्री जी, पे क्यू, लॅपिट्युरा, हे सर करंट अकाउंट्स आहे. आपण सर्वांनी बघितलं असेल की आपण कुठं छोटा मोठा पण जर बिझनेस करत असाल आणि त्याच्यात जास्त पेमेंट आले तर बँक लगेच आपला अकाउंट ब्लॉक करून टाकतात की हा तुमचा सेव्हिंग्ज अकाउंट आहे आणि याच्यात तुम्ही एवढे पैसेच्या घेणदेण तुमच्या होऊ शकत नाही. तर हे साधे लोकां लोक आहे सर्व, जसं मोबाईल शॉप रिपेअर मी सांगितलं त्याची आई आहे आणि यांच्या नावावरती सर्रास करंट अकाउंट उघडण्या उघडून दिले गेले आहे. बँकिंगचं काम आहे, जर कंपनी कोणी उघडत असतील तर त्यांनी तिथे जाऊन खात्री करायची आहे की जे कंपनी रजिस्टर ते दाखवत आहे, जे त्यांचं काम त्यांनी दाखवलेलं आहे त्याप्रमाणे काम चालू आहे किंवा नाही. सध्या आमची आतापर्यंतची तपास आलेली आहे, याच्यात असं वाटते की बँक जे आहे याच्यात I D F C bank आहे, भुवनेश्वरची ब्रांच आहे, हे पण सहभागी आहे. असं दुसरे जे बँक आलेले आहे, येस बँक, तमिळनाडू बँक, असं आपल्याला प्रेस नोटमध्ये ते डिटेल देतो, तेही बँकेचे सहभाग आलेला आहे. तर जरीही हे एक कारवाई आपली बारा अ गॅम्बलिंग जे ॲक्ट आहे त्याच्या अंतर्गत असली, पण याच्यात फायनान्शियल रॅमिफिकेशन खूप मोठा आहे. अलीकडच्या काळात सेंटरने पण एक online gaming app regulation and prohibition monitoring असा एक ॲक्ट हे केलेली आहे घोषित, त्याच्या आतापर्यंत नोटिफिकेशन झालेलं नाही आहे. तर माझी सर्वांना आपले माध्यमातून सर्व नागरिकांना असं आव्हान आहे की आपण कुठलीही ॲप प्ले स्टोअरवरती बघताय आणि जस्ट तो ॲप खूप जास्त लोकांकडनं डाउनलोड करण्यात आलेली आहे. उदाहरण हे जे मधुर मधुर मटका ॲप आहे याचे जवळपास दहा लाखपेक्षा जास्त डाउनलोड्स आहे. तर जस्ट because त्याचे एवढे डाउनलोड्स आहे तो लीगल होत नाही आणि आपण हे करताना सर्वांनी दक्षता घ्यावा. सायबर क्राईम्सचं काम करते, जसं आपली आय बी आहे, रॉ आहे, सी आर पी एफ आहे, त्या प्रकारे सेंटरची एजन्सी आहे. त्यांना आपण हे पूर्व गुन्ह्याची प्रेझेंटेशन एक दिली होती आणि त्यानंतर हे सर्व जे टेलिकॉम सर्व्हिस प्रोव्हायडर आहे त्यांची आय बीची आणि गृह मंत्रालयाची एक मीटिंग कोऑर्डिनेट करण्यात आलेली होती दिल्लीमध्ये, ज्या ज्याच्यात काही त्यांच्यासोबत चर्चा झाली. कारण सध्या आम्ही पण तसाच हे केलेला होता की सर्व चोर आहे तसा आपण हे करू शकत नाही, पण कसं काय सिस्टममध्ये जे प्रॉब्लेम्स आहे, जसं त्याच्यात काय झालं होतं की डेटा सेंटर एक होता एक योटाचा, तर डेटा सेंटरवाले पुढे चेकच करत नाही होते की कोणाला दिला गेला. तर तशा प्रकारचे काही सिस्टमॅटिक चेंजेस आपल्याला करता येईल रेग्युलेशन चेंजेसमध्ये, ते प्रयत्न केलेला आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या के के न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकनचं बटन प्रेस करा.